लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
आपल्या सर्वांच्या साक्षीने तसेच आपल्या शहरातील सर्व नागरिकांच्या साक्षीने जे काय आपण मला सेवा करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून आपल्या या पाच नंबर तलावाचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला, त्यावेळेस तर सवि त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या, कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे, काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचलो. याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याच्या साठी मी उभा आहे. सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते, त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता, परंतु काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही आणि म्हणून चार नंबर तलावाचं विस्तारीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही, कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर झालेला होता आणि म्हणून पाच नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागणार होतं आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होतं. जवळपास याच्यावरती वीस वीस फूट ते मटेरियल होतं. दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होतं, परंतु काय राजकारण झालं आता हे विजयराव वाढणे साहेब यांना जास्त माहिती, मी काय सांगणार नाही, परंतु ते काम झालं नाही. पण जशी एकोणीसची निवडणूक झाली, आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, मला निवडून आणलं. दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले. त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल, हे देखील आपण शासनाकडे मिळवलं. ते मिळवत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती, म्हणून आरक्षण मिळायला देखील अडचण होती. आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली, त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले. हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण वाढवून दिलं. आरक्षण मिळालं, तांत्रिक मान्यता मिळाली, प्रशासकीय मान्यता मिळाली. तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला अक्षरशः सांगतो, रात्रीच्या अकरा वाजता त्या ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी प्रयत्न केला. हे काय मोकळं या ठिकाणी सांगू शकत नाही, आता सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली. तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता मिळाली. हे सगळं झालं, आपल्या तलावाचं काम चालू झालं. तलावाचं काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केली. केसमध्ये काय मागणी केली का पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर आहे, शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून किंवा चुकीच्या गोष्टीवरनं त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल झाली. बरं, एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करण्यात आली आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू. बरं, तारखा किती झाल्या? आतापर्यंत बावीस तारखा झालेल्या आणि अजूनही त्या केसचं सुनावणी चालू आहे. परंतु या सर्व अडचणी आल्या, परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद, माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते. आपल्याही नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती. शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के हे अनुदान म्हणून दिलं जाणार होतं, पण पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता. नगरपालिकेकडं तेवढं उत्पन्न नव्हतं, म्हणून एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमीत कमी पाच ते दहा वर्ष त्या ठिकाणी थांबावं लागलं असतं. ही अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील निधी वीस कोटी निधी हा शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गत गती आली. अनेक लोकांनी अनेक अफवा पसरवल्या, तलाव पूर्ण होणार नाही, तीस टक्केच पूर्ण होईल, आता पन्नास टक्केच होईल, पहिला हप्ता येईल, दुसरा हप्ता येणारच नाही, तिसरा हप्ता तर लांबच राहिला.
परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या, तुमच्या सर्वांची साथ होती, म्हणून या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याचं जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे. म्हणून मला फार मोठं समाधान वाटतं का हे काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं, हे आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो. पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुटणार आहे, आपल्याकडे एवढं स्टोरेज झालेलं आहे का आपण दिवसाआड पाणी देऊ शकतो. म्हणून आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवसाआड म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारचंही काम आपल्याला करायचंय. ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी देता येईल. पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती, बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शनवर, जुन्या लाईनवर कनेक्शन आहे. आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईनवर शिफ्ट करून घ्यावे, तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे. तेवढं आपण सर्वांनी करावं. पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, वितरण व्यवस्थेचे काम चालू आहे, टाक्यांचंही काम चालू आहे. हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसतोय याच्यामध्ये अनेक इमारती असतील, शासकीय इमारती, याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल, वसाहत असेल पोलीस स्टेशनची, न्यायालयाची इमारत असेल, बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल, बाजारतळ इथलं व्यापारी संकुल असेल, नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, सर्व प्रमुख रस्ते असतील, I T आयची इमारत असेल, अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केले. आतापर्यंत या सर्व कामांना नगर म्हणजे पाणी पुरवठा असेल, या शासकीय इमारती असतील, विविध स्मारक असतील, विविध सभागृह असतील, या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी निधी उपलब्ध झालेला. आणि आता आपली भुयारी गटाची योजना आहे, तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. ती देखील तीनशे तेवीस कोटीची आहे. म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून आणलेले. आणि या सर्व मूलभूत गोष्टी, शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी, शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केलेलं.
परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय, सोडवलेला आहे. भुयारी गटारचा प्रश्न असेल, अनेक ज्या काही शासकीय इमारती, ज्या मुख्य रस्ते असतील, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचंय, राज्यामध्ये एक नंबर करायचंय, यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू. जे बाकीचे विकसित शहर जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायचं. आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एम I D C आपल्याला मंजूर झालेली, त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आडवे आले, फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल, पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं, हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं, एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले. माझी आपल्या सर्वांना विनंती, आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना गाडून टाका. परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी आडवा येता कामा नये. अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो. त्यांचे जर कामं पाहिले, जलतरण तलाव कुठे, तो कोणाच्या वापरात आहे का? बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं, बांधलं, तिथे आपण पाहिलं संगमनेरच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आलं असतं, व्यापारी संकुल जर झालं असतं तर बाजारपेठेला तिथं चालनाच मिळाली असती. क्रीडा संकुल बांधलं, त्याचा काही शहराला उपयोग नाही. अशा अनेक चुकीचे कामं त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती, जे काही कामं मी मंजूर करून आणलेले, जे काही कामं मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झालेले, काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. आपण काही खोटं सांगत नाही, आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुरता कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसलाही मिळाला. अपेक्षा करतो का चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आपण सर्वजण या जलपूजनाच्या कार्यक्रमाला तीन वाजताची वेळ दिली होती आणि आता जवळपास साडेसहा सात झाले, चार तासापासून आपण वाट पाहताय. पण आपण कुठेही काही लोक ठीक आहे गेले असतील, पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहील अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.